हॅलो फ्रेंड्स, Sangita Creations मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की परफेक्ट चौकोनी गळ्याचं कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं. बऱ्याच वेळा काय होतं की चौकोनी गळा कटिंग करून स्टिचिंग केलं तर गळ्याची जी चौकोनी आकार असतो तो बदलून व्ही आकार किंवा यू आकार दिसतो. तर हे होऊ नये म्हणून परफेक्ट कटिंग आणि स्टिचिंग कसं करायचं त्या व्हिडिओमध्ये पाहूयात. आता गळ्याची जी गळा रुंदी असते ती चेस्ट साईजनुसार कमी जास्त होऊ शकते. आता इथे मी 2.5 इंच घेतलेला आहे कारण 36 साईज चेस्ट आहे. जर 38, 40, 42 वगैरे असेल तर तुम्ही 2.75 इंच किंवा 3 इंच वगैरे घेऊ शकता. आता गळा खोली तुम्हाला जेवढी हवी आहे तेवढी घेऊ शकता. तुमचं जे मापाचं blouse आहे त्यावरती तुम्ही मेजरमेंट करून पाहायचं आहे आणि जेवढी गळा खोली आहे त्यापेक्षा अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मग गळ्याची खोली टाकायची. आता इथे मला 10 इंच तयार हवा आहे तर मी 10.5वरती मार्किंग केलं कारण अर्धा इंचवरती शिलाईमध्ये जातं. आता वरती मी 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे, त्याचप्रमाणे खाली पण 2.5 इंचावरतीच मार्किंग करून घ्यायचं आहे. 2.5पेक्षा कमीही नको आणि जास्तही नको. एकदा चेक करायचं आहे सरळ रेष आणि मग 2.5 इंचावरती बरोबर हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. आता हा बॉक्स आखून झाला की आहे असं कटिंग करून घ्यायचं आहे. कटिंग करताना पण व्यवस्थित एकदम काळजीपूर्वक, जर जास्त कटिंगमध्ये कापड थोडंसं जरी टोक निघालं तरी गळा फाकतो आणि मग जो आपला चौकोनी शेप आहे तो चौकोनी न दिसता व्ही आकार दिसतो. तर आता तुम्ही इथं पाहिलं मी कटिंग कसं केलं आहे, बिलकुल तंतोतंत जसं मार्किंग केलं आहे त्यावरती. आता मी हे अस्तर blouse पीस आहे त्याच्या आतल्या बाजूने ठेवून व्यवस्थित ह्याचं स्टिचिंग करून घेणार आहे. तर आता इथे पहा, हे पूर्ण अस्तर आहे ते मी व्यवस्थित सेट करून घेते. तुम्ही जर हवं असेल तर पिन वगैरे लावून घेऊ शकता. आता इथे कॉटन कापड आहे त्यामुळे फारसं काही प्रॉब्लेम येत नाही, पण सिल्क वगैरे असेल तर मग मात्र तुम्हाला इथं व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं आहे. आणि जर नवीन मैत्रिणी असतील तर तुम्ही अगोदर इथं पिन लावून घ्या आणि मग ह्या गळ्याच्या कडेने एकदम क्वार्टर इंच पण नाही, एकदम एक सूत ठेवायचं आहे मार्जिन आणि मग अशा पद्धतीने कडेवरती शिलाई मारून घ्यायची आहे. आता शिलाई मारताना मी चारही बाजूने मारून घेते. तुम्ही जर इन आउट करणार असाल, आता इन आउट म्हणजे काय, तर तुम्ही हाच गळा जर उलटून घेणार असाल तर आपण ब्लाऊजच्या कापडवरती सुईच्या बाजूने अस्तर ठेवायचं आहे, गळ्याला शिलाई मारून घ्यायची आणि मग गळा कट करून उलटून घ्यायचा आहे. पण आता मी इथे तसं न करता पट्टी लावून चौकोनी गळा तयार करणार आहे. तर हे तर पट्टी लावण्याचं कारणही तेच आहे की जर तुम्ही पट्टी लावून जर चौकोनी गळ्याचा आकार दिला तर तो फाकत नाही, म्हणजेच व्ही आकार होत नाही. तर ज्यावेळेस तुम्ही चौकोनी गळ्याचं स्टिचिंग करणार आहे त्यावेळेस अशाच पद्धतीने करा, पट्टी लावून इन आउट वगैरे करू नका. आता इथं मी एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे आणि आता आपण गळ्यासाठी पट्टी बनवणार आहोत. तर मी ह्या ज्या दोन पट्ट्या आहे, आपलं गळ्याचा मधला भाग कटिंगचा उरलेला आहे त्यामधूनच 1.25 इंचाच्या दोन पट्ट्या घेतलेल्या आहे आणि ह्या पट्ट्या अशा पद्धतीने एकमेकींना इथे पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने जोडल्यात, तशा जोडून घेतल्यानंतर आता ही पट्टी पूर्ण झालेली आहे. नंतर अशा पद्धतीने अर्धा इंच भाग दुमडून घ्यायचा आहे आणि पूर्ण एका बाजूने अशा पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. योग्य फिनिशिंग यावं म्हणून, धागे वगैरे निघायला नको म्हणून अशा पद्धतीनेच पट्टी तयार करायची आणि मग जोडून घ्यायची. आता इथे पट्टी बनवून तयार झाल्यानंतर हा जो गळा आहे, जी बंद बाजू आहे ती आतल्या बाजूने ठेवायची आणि जी ओपन बाजू आहे त्याचे काठ बरोबर गळ्याच्या काठावरती ठेवायचे. आणि इथं मात्र एक सूत शिलाई न मारता 1/4 इंच मार्जिन सोडून गळ्याच्या कडेने शिलाई मारायची आहे. आणि इथं तुम्ही पाहू शकता मी पट्टी कशी दुमडलेली आहे. पट्टीचा खालचा भाग आणि वरचा भाग व्यवस्थित जोडला गेला पाहिजे. आता इथं मी तुम्हाला झूम करून दाखवते. आता हे पहा, इथं मी पट्टी कशी दुमडलेली आहे. हा जो भाग आहे अशा पद्धतीने घ्यायचा आहे. खालचाही पट्टीचा भाग आणि वरचाही त्यावरती पट्टीचा भाग आला पाहिजे आणि मग शिलाई मारून घ्यायची. थोडक्यात चौरस पट्टीची घडी करायची आणि शिलाई मारून घ्यायची आहे. पूर्ण कडेपर्यंत शिलाई मारली की एक्स्ट्राचं जर पट्टी उरली असेल तर कट करून घ्यायचं आहे. आता सेंटर आहे तिथे कट देऊन घ्यायचे आहेत, मग ही पट्टी इझिली दुमडता येते, पलटी करता येते. आता ही मी अशा पद्धतीने पट्टी दुमडून घेते आतमधल्या आतल्या बाजूने. तुम्ही आता ही पट्टी अशा पद्धतीने दुमडून प्रेस करून घेऊ शकता. जर प्रेस केलं तर तुम्हाला इथे हातशिलाई करण्याची गरज असेल, पण जर तुम्हाला प्रेस करायचं नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने पट्टी आतमध्ये दुमडून एकदम कडेवरती शिलाई मारून घेऊ शकता. आणि शिलाई जर मारायची नसेल तर पट्टी अशा पद्धतीने आतमध्ये दुमडायची, वरती प्रेस करून घ्यायचं आहे आणि मग आतल्या बाजूने हातशिलाई करून घ्यायची आहे. पट्टी दुमडतानाही काळजीपूर्वक एक्स्ट्राचं blouse चं कापड आतमध्ये जाणार नाही याची काळजी घेऊन ही पट्टी दुमडून घ्यायची आहे. तर आता इथे चौकोनी गळाच झालेला आहे स्टिचिंग करून. आता आपण रेग्युलर जसं blouse ला टक्स वगैरे मारतो त्या पद्धतीनेच मी इथं टक्स वगैरे मारून घेते. मी आता इथं टक्सची उंची 3.5 इंच ठेवणार आहे आणि दोन्ही टक्सला मी डबल डबल शिलाई मारणार आहे. खालच्या बाजूने अर्धा इंच मार्जिन सोडतो. तर अशा पद्धतीने मी इथे चौकोनी गळ्याचं कटिंग आणि स्टिचिंग केलेलं आहे. जर तुम्हाला माझी चौकोनी गळ्याचं कटिंग आणि स्टिचिंगची पद्धत आवडली असेल तर तुम्ही मला कमेंट करून अवश्य सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन blouse विषयीची नवीन माहिती असलेली व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता इथे हा जो गळा आपण कटिंग आणि स्टिचिंग केलेला आहे हा जर blouse पूर्ण स्टिचिंग झाला आणि जर घातला तर 100% गॅरंटी देऊन सांगते की ह्याचा गळा आहे असा चौकोनीच बसतो, ह्याचा व्ही आकार वगैरे दिसत नाही, चौकोनी गळाच दिसतो. तर आता इथे मी कमरपट्टी ही blouse ला जोडून घेतलेली आहे. एकदा आपण blouse चा फायनल लुक पाहूया. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण गळा चौकोनी आकार आलेला आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.